स्टँड व पुणे परिसरामध्ये मोबाईल, लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा स्वारगेट पोलीस स्टेशन तपास पथकाने पर्दाफाश करून एकूण 13 लाख रुपये किमतीचे 120 मोबाईल व 3 लॅपटॉप असा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी ही श्री अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, श्री प्रवीण पवार, सह आयुक्त, श्री प्रवीण कुमार पाटील, अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, मार्तना पाटील, पोलीस उपायुक्त, परिमंडल 2, पुणे शहर, नंदिनी वाग्यानी, सह पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप फुलपगारे, पोलीस निरीक्षक गुन्हे गीता बागवडे यांच्या आदेशान्वये तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, हर्षल शिंदे, फिरोज शेख, सुजय पवार, संदीप घुले, दीपक खंदाड, अनिश शेख, शिवा गायकवाड, रमेश चव्हाण व प्रवीण गोडसे यांनी एकत्रित मिळून कारवाई केली.